मित्रांनो, जर एखादा संत मरण पावल्यानंतरही भक्तांना स्वप्नात भेटतो, संकटात मार्ग दाखवतो, आजारातून वाचवतो आणि स्वतःचं अस्तित्व जाणवू देतो, तर तो मृत आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत शिर्डीचे साईबाबा समाधीतील गूढ, जे गूढ आजही विज्ञानालाही समजलं नाही. साईबाबा म्हणजे नेमकं कोण? साईबाबा म्हणजे ना फक्त हिंदू संत, ना फक्त मुस्लिम फकीर. ते होते श्रद्धा आणि सबुरी यांचा जिवंत संगम. त्यांनी कधीही स्वतःची जात सांगितली नाही, स्वतःचा धर्म सांगितला नाही. फक्त एकच वाक्य आयुष्यभर सांगितलं, सबका मालिक एक. ऐतिहासिक संदर्भ. साईबाबांचा काळ. साईबाबा शिर्डीत आले अंदाजे 1858 1860च्या सुमारास. तेव्हा ते तरुण होते. अंगावर कफनी, हातात चिलम आणि डोळ्यात अद्भुत शांतता. खंडोबा मंदिराजवळ त्यांनी पहिलं पाऊल टाकलं आणि पुजारी म्हणाला, "या साई." इथूनच नाव पडलं साईबाबा. धुनी अग्नीचं रहस्य. साईबाबा कायम धुनी प्रज्वलित ठेवत. ही धुनी फक्त अग्नी नव्हती, ती तपश्चर्येची ऊर्जा होती. धुनीतील उदी आजही लाखो भक्तांना रोगमुक्ती देते. बाबांचे दैनंदिन जीवन साधेपणाचा कळस. साईबाबा भीक मागायचे, तीच भीक सर्वांना वाटायचे. स्वतः कधी साठवून ठेवत नसत. ते म्हणायचे, जे मिळेल ते स्वीकारा, जे जाईल ते सोडा. बाबांचा अंतिम काळ संकेत सुरू झाले. सन 1918. साईबाबांनी भक्तांना आधीच सांगायला सुरुवात केली, माझा वेळ जवळ येतोय. ते जास्त मौन पाळू लागले. शरीर थकलेलं दिसू लागलं, पण तेज वाढतच गेलं. 15 ऑक्टोबर 1918, विजयादशमी. हा दिवस साई भक्तांसाठी सर्वात महत्त्वाचा.
दुपारी बाबांनी उरुसासाठी कफनी घातली. लक्ष्मीबाई शिंदेंच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि शेवटचे शब्द अल्ला मालिक, आणि बाबांनी देह सोडला. वाद: दफन की अग्निसंस्कार? साईबाबांच्या देहत्यागानंतर हिंदू भक्त म्हणाले समाधी हवी, मुस्लिम भक्त म्हणाले दफन हवं. वाद वाढत होता. समाधीचा निर्णय दैवी संकेत. तेव्हाच बाबांचे निष्ठावंत भक्त बाळासाहेब बुटी पुढे आले. त्यांनी सांगितलं, बाबांनी मला स्वप्नात सांगितलंय, माझ्या वाड्यात मला ठेवावं. बुटी वाड्यातच बाबांची समाधी बांधली गेली. समाधी वेळचा गूढ अनुभव. समाधी खोदताना जमिनीतून उष्णता जाणवत होती. काही लोक म्हणाले अजून ऊब आहे. काही भक्तांना वाटलं बाबा समाधीत गेले, मेले नाहीत. समाधी म्हणजे काय? भारतीय परंपरेत समाधी म्हणजे मृत्यू नाही. समाधी म्हणजे देह स्थिर, प्राण सूक्ष्म, चैतन्य जागृत. अनेक योगी इच्छेने समाधी धारण करतात. समाधीनंतर सुरू झालेले चमत्कार. समाधीनंतर भक्तांना स्वप्नदर्शन, संकटात मार्गदर्शन, आजारातून मुक्ती. उलट चमत्कार वाढले. साई सच्चरित्र ठोस पुरावा. साई सच्चरित्र, गोविंदराव रघुनाथ दाभोळकर हेमाडपंत. या ग्रंथात स्पष्ट लिहिले आहे, बाबा देहाने गेले पण कृपेने अधिक सक्रिय झाले. विज्ञान काय म्हणतं? तीव्र श्रद्धा मेंदूवर परिणाम करते. सकारात्मक विश्वास उपचारात मदत करतो. पण एकाच संताचे लाखो लोकांचे सारखे अनुभव? विज्ञान गप्प आहे. मित्रांनो, जर साईबाबा फक्त शरीर असते तर शिर्डी फक्त गाव राहिलं असतं. पण आज शिर्डी म्हणजे जगभरातील श्रद्धेचं केंद्र आहे. कारण साई देहाने गेले पण वचनाने जिवंत आहेत.
मित्रांनो, एखादा संत देह सोडल्यानंतर जर चमत्कार वाढवत असेल, भक्तांना स्वप्नात भेटत असेल, संकटात मार्ग दाखवत असेल, तर प्रश्न उभा राहतो, तो संत खरंच गेला आहे का, की तो अजूनही आपल्यात आहे? हा भाग तुमच्या श्रद्धेला प्रश्न विचारणार नाही, तो तुम्हाला अनुभव देईल. समाधीनंतरची पहिली रात्र थरारक अनुभव. 15 ऑक्टोबर 1918 साईबाबांची समाधी पूर्ण झाली, पण त्या रात्री मंदिरात विचित्र शांतता होती. धुनीचा उष्णपणा कायम होता. काही सेवक म्हणाले, कोणीतरी आत आहे. इतिहास सांगतो, समाधीनंतरही मंदिरात बाबांची उपस्थिती स्पष्ट जाणवत होती. समाधीत आजही काय घडतं? सेवकांचे अनुभव. आजही पहाटे काकड आरतीला काही सेवक सांगतात, मन अचानक भरून येतं. काही वेळा समाधीसमोर उभं राहिल्यावर अंगावर शहारे येतात. हे भय नाही, ही उपस्थितीची जाणीव आहे. समाधीतील ऊर्जा, आध्यात्मिक स्पष्टीकरण. योगशास्त्र सांगतं, महायोगी जिथे समाधी घेतो तिथं त्याचं चैतन्य स्थिर राहतं. साईबाबा अखंड तपस्वी, धुनी साधक, पूर्ण आत्मसमर्पित संत, म्हणूनच त्यांची समाधी ऊर्जा केंद्र बनली आहे. समाधीनंतर वाढलेले चमत्कार, खरे अनुभव. स्वप्नदर्शन सर्वात जास्त अनुभव. लाखो भक्त सांगतात, बाबा स्वप्नात आले आणि म्हणाले, घाबरू नकोस. विशेष म्हणजे स्वप्न अत्यंत स्पष्ट, बाबांचा आवाज ओळखीचा आणि नंतर परिस्थिती बदलते. आजारातून मुक्ती, कॅन्सर, हृदयविकार, अपघात, डॉक्टरांनी हात टेकलेले रुग्ण शिर्डीत नवस करून उदी प्रसाद घेतल्यावर सुधारणा झाल्याचे अनुभव. हे अनुभव साई सच्चरित्र आणि ट्रस्ट नोंदीमध्ये आहेत. अपघातातून चमत्कारिक बचाव. अनेक जण सांगतात, कोणीतरी मला ढकललं आणि मी वाचलो. नंतर कळलं, गळ्यात साईंची अंगठी किंवा मनात बाबांचं नाव.
साई सच्चरित्र सर्वात मजबूत पुरावा. यामध्ये समाधीनंतरचे अनेक अध्याय आहेत. त्यात बाबांचे शब्द, मी तुझ्या जवळच आहे, माझ्या भक्तांची काळजी मी स्वतः घेतो, हे शब्द आजही तंतोतंत खरे वाटतात. साई कृपा कोणाला मिळत नाही? कटू पण सत्य. हो मित्रांनो, हे ऐकणं कठीण आहे. फक्त परीक्षा घेणारे, मी पाहतो काय होतं, अशा मनोवृत्तीला कृपा स्पर्श करत नाही. अहंकाराने आलेले, मी मोठा आहे, माझं ऐकायला हवं, अहंकार साई दरबारात चालत नाही. फक्त मागणारे, बदल न करणारे, हे दे ते दे पण मी तसाच राहीन. साई कृपा कोणाला नक्की मिळते? श्रद्धा आणि सबुरी. साईबाबा म्हणतात, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा. समर्पण. जो म्हणतो तू जे करशील ते माझ्यासाठी योग्य. आचरण फक्त पूजा नाही, प्रामाणिक जीवन. घर बसल्या साई कृपा मिळवण्याचा अचूक मार्ग. सकाळचा उपाय: साईबाबांचा फोटो, डोळे बंद करा, 9 वेळा म्हणा साईराम आणि शेवटी म्हणा, बाबा माझ्या कर्मानुसार मला योग्य मार्ग दाखवा. गुरुवार विशेष. गुरुवारी कोणाला तरी अन्नदान, गरीब किंवा आजारी व्यक्तीची मदत, साई सच्चरित्र वाचन एक अध्याय. परिणाम हळूहळू पण खात्रीशीर. हे सगळं का घडतं? कारण साईबाबा तुमचं नशीब बदलत नाहीत, ते तुम्हाला बदलायला लावतात, निर्णय योग्य करायला शिकवतात आणि कर्माचं ओझं हलकं करतात. मित्रांनो, जर साईबाबा खरंच गेले असते तर शिर्डीत इतकी शांतता नसती. समाधीसमोर उभं राहताच डोळे ओलावले नसते. साईराम म्हटल्यावर मन शांत झालं नसतं. पण वास्तव असं आहे, साईबाबा गेले नाहीत, ते रूप बदलून आपल्यात आहेत.
मित्रांनो, जर एखादा संत समाधीत गेल्यानंतरही तुमच्याशी संवाद साधत असेल, तुम्हाला संकटातून बाहेर काढत असेल आणि योग्य वेळी योग्य माणूस, योग्य संधी समोर आणत असेल, तर प्रश्न एकच, तो संत गेलेला आहे की तो अजूनही मार्गदर्शक आहे? यापुढील भाग फक्त ऐकण्यासाठी नाही, तो आचरणासाठी आहे. साईबाबांची शेवटची गुप्त लीला. 15 ऑक्टोबर 1918, विजयादशमी. देहत्यागाच्या काही तास आधी साईबाबांनी एक अत्यंत सूक्ष्म पण महत्त्वाचा संकेत दिला होता. ते म्हणाले होते, माझं काम संपलेलं नाही, माझं रूप बदलेल, पण माझी जबाबदारी वाढेल. हे वाक्य त्या क्षणी कुणालाच नीट उमगलं नाही, पण आज हे वाक्य दररोज खरे ठरतेय. समाधीतील संकेत भक्त काय अनुभवतात? आजही शिर्डीत काही भक्त समाधी समोर उभे राहिले की डोळे आपोआप पाणावतात. काहींना धुनीचा वास जाणवतो, काहींना आतील शांतता इतकी तीव्र वाटते की वेळेचं भान राहत नाही. हे भय नाही, साई उपस्थितीची जाणीव आहे. समाधी जिवंत का वाटते? योगशास्त्र सांगतं, महातपस्वी जिथं समाधी घेतो तिथे त्याचे चैतन्य स्थिर होते. साईबाबा अखंड तपश्चर्या, धुनी साधना, अहंकार शून्य सेवा, म्हणूनच त्यांची समाधी ऊर्जा केंद्र बनली. ही ऊर्जा मन शुद्ध करते, निर्णय स्पष्ट करते आणि संकटात मार्ग दाखवते. साईबाबा स्वप्नात का येतात? सर्वात मोठं रहस्य. हो मित्रांनो, हे सर्वात जास्त घडतं, कारण स्वप्न म्हणजे मनाची संरक्षण भिंत नसलेली अवस्था. त्यावेळी अहंकार झोपलेला असतो, भीती कमी असते, म्हणून अंतर्मन उघडं असतं. म्हणूनच साईबाबा स्वप्नातून संदेश देतात. स्वप्नदर्शनाची तीन रूपं.
धीर देणारे दर्शन, घाबरू नकोस, मी आहे. इशारा देणारे दर्शन, हा निर्णय टाळ. मार्गदर्शन करणारे दर्शन, हा मार्ग निवड. नंतर घटना तंतोतंत घडते. साई सच्चरित्रातील ठोस आधार. साई सच्चरित्र हेमाडपंथमध्ये बाबांचे स्पष्ट शब्द आहेत: माझ्या समाधीवर ये, तुझं ओझं माझ्यावर टाक, मी तुझं काम पाहीन. हे केवळ शब्द नाहीत, हे वचन आहे. साईबाबा नशीब बदलतात का? महत्त्वाचा मुद्दा. नाही. साईबाबा तुमचं नशीब रीराईट करत नाहीत. ते निर्णय बदलतात, वेळेची दिशा बदलतात आणि कर्माची तीव्रता कमी करतात. म्हणून जे टळायला हवं ते टळतं आणि जे यायला हवं ते येतं. मित्रांनो, जर साईबाबा खरंच गेले असते, साईराम म्हटल्यावर मन शांत झालं नसतं. समाधीसमोर उभं राहताच डोळे भरून आले नसते आणि संकटात अचानक मार्ग मिळाला नसता. म्हणून सत्य असं आहे, साईबाबा गेले नाहीत, ते रूप बदलून तुमच्या बरोबर चालत आहेत. आयुष्य बदलणारा अंतिम संदेश. साईबाबा तुमच्याकडून मोठ्या पूजा मागत नाहीत. ते म्हणतात, थोडी श्रद्धा ठेव, थोडा संयम राख आणि प्रामाणिक राहा. बाकी काम ते स्वतः करतात. जर तुम्हाला वाटत असेल की साईबाबा आजही आपल्यात आहेत, तर लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा साईराम, भक्ती सुगंध सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवा. जय साईराम.